नमस्कार. चला आज एका साध्या पण जबरदस्त नियमाबद्दल बोलूया, शंभर तासांचा नियम. हा नियम आपल्याला सांगतो की दररोज फक्त अठरा मिनिटं देऊन आपलं आयुष्य कसं पूर्णपणे बदलू शकतं. पाहूया तरी हे नेमकं आहे तरी काय. हे वाक्य बघा, फक्त अठरा मिनिट दररोज आणि आपण जगातील पंच्याण्णव प्रतिशत लोकांपेक्षा पुढे असू. ऐकूनच आश्चर्य वाटतं नाही का? असं वाटतं की हे कसं शक्य आहे? पण खरं सांगतो, ह्या मागे एक खूप मोठं आणि सोपं सत्य दडलंय. चला हे गणित समजून घेऊया. पण या सगळ्याच्या आधी एका मोठ्या समस्येबद्दल बोलूया. ती अडचण जी आपल्या सगळ्यांच्याच मार्गात येते, वेळेची समस्या. आपल्या सगळ्यांच्या मनात एक स्वप्न असतं, बरोबर? यशस्वी व्हायचं, आपल्या क्षेत्रात काहीतरी खास करून दाखवायचं, स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करायची. हीच इच्छा आपल्याला सतत काहीतरी नवीन करायला भाग पाडते. पण मग होतं काय की या स्वप्नांच्या आणि आपल्यामध्ये नेहमी एकच गोष्ट येते, वेळ. वेळच नाहीये. हे उत्तर आपल्याकडे अगदी तयार असतं, नाही का? आणि या वेळ नाही या एका कारणामुळे कितीतरी चांगल्या गोष्टी मागे पडतात. मग ते जिमला जाणं असो, एखादं छान पुस्तक वाचणं असो किंवा एखादं नवीन वाद्य शिकण्याचा प्रयत्न असो. सुरुवात तर होते, पण सातत्य टिकत नाही. मग या समस्येवर उपाय काय? तर इथेच येतो शंभर तासांचा नियम. आणि हा नियम यावर एक खूप प्रभावी उत्तर देतो.
शंभर तासांचा नियम एकदम सोपा आहे. तो सांगतो की वर्षभरात कोणत्याही एका विषयात जर आपण पूर्ण शंभर तास दिले तर आपण त्या क्षेत्रातल्या पंच्याण्णव टक्के लोकांच्या पुढे जाऊ शकतो. हो, पंच्याण्णव टक्के.
आता शंभर तास हा आकडा ऐकूनच मोठा वाटतो. वाटतं की अरे देवा, एवढा वेळ आणायचा कुठून? पण थांबा, खरी गंमत पुढेच आहे. जेव्हा आपण याला छोट्या छोट्या भागांमध्ये विभागून पाहतो तेव्हा सगळं चित्रच बदलून जातं.
आणि या शंभर तासांच्या गुंतवणुकीचा परिणाम, आपण तब्बल पंच्याण्णव टक्के लोकांना मागे टाकतो. माहितीये का हे शक्य कसं होतं? कारण बहुतेक लोक एकतर सुरुवातच करत नाहीत आणि ज्यांनी केली ते काही दिवसातच हार मानतात. म्हणजे आपली खरी स्पर्धा तर तिथेच संपते.
तर मग हे शंभर तास पूर्ण करायचे कसे? याचं उत्तर इतकं सोपं आहे की कदाचित विश्वास बसणार नाही.
फक्त अठरा मिनिट. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, दररोज फक्त अठरा मिनिट. गणित एकदम सरळ आहे. अठरा मिनिट गुणुले तीनशे पासष्ट दिवस, वर्षाचे हजार तास आरामात पूर्ण होतात.
जरा विचार करा, अठरा मिनिटं म्हणजे किती वेळ? खरं तर आपण एक कप चहा पितो ना, साधारण तितकाच वेळ. आणि तितक्याच वेळात गिटार शिकण्याची, एखादी नवीन भाषा शिकण्याची किंवा कुठलंही महत्त्वाचं स्किल मिळवण्याची सुरुवात होऊ शकते.
इथे दोन प्रकारचे दृष्टिकोन दिसतात. एकीकडे लोक योग्य वेळेची वाट पाहत बसतात की कधीतरी सलग दोन तीन तास मिळतील आणि मग सुरुवात करू. पण शंभर तासांचा नियम आपल्याला सांगतो की नाही, लहान पण रोजचे सातत्यपूर्ण प्रयत्नच जास्त प्रभावी ठरतात. प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे.
कारण या नियमाचं खरं रहस्य वेळेत नाहीये, ते दडलंय सातत्यामध्ये.
हे वाक्य कायम लक्षात ठेवा. सातत्य हे नैसर्गिक प्रतिभेपेक्षा मोठं असतं. म्हणजे टॅलेंटपेक्षा कन्सिस्टन्सी जास्त महत्वाची आहे. कोणीही जन्मता महान नसतो. महान तोच बनतो जो दररोज थोडा थोडा सराव करतो.
ही प्रगतीची एक सरळ आणि सोपी प्रक्रिया आहे. बघा, सुरुवात होते दररोजच्या अठरा मिनिटांच्या कृतीने. यातून वर्षभरात शंभर तासांचा सराव जमा होतो. मग या सरावातून आपोआपच कौशल्य आणि आत्मविश्वास वाढतो. आणि शेवटी काय, व्यावसायिक किंवा व्यक्तिगत आयुष्यात मोठे बदल घडल्याशिवाय राहत नाहीत.
म्हणून सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की यश हे कुठल्यातरी एका मोठ्या दिवसाच्या कामगिरीचं फळ नसतं, तर ते हजारो लहान लहान पण सातत्यपूर्ण प्रयत्नांचं फळ असतं. प्रत्येक लहान पाऊल मोजलं जातं.
आणि म्हणूनच हा फक्त वेळेचं नियोजन करण्याचा विषय नाहीये, ही एक गुंतवणूक आहे, स्वतःच्या भविष्याची उभारणी आहे.
तर मग आता खरा प्रश्न हा आहे की हे शंभर तास आपण कुठे गुंतवणार आहोत? ते कोणतं स्किल आहे, कोणती आवड आहे किंवा कोणतं स्वप्न आहे ज्यासाठी दररोज अठरा मिनिटं दिली जाऊ शकतात?
एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, हा वेळ वाया जाणार नाहीये. ही एक गुंतवणूक आहे, स्वतःच्या यशात, स्वतःच्या आत्मविश्वासात आणि स्वतःच्या स्वप्नांमध्ये. सुरुवात फक्त अठरा मिनिटांनी करायची आहे आणि एका वर्षानंतर याचे परिणाम पाहून स्वतःला धन्यवाद दिल्याशिवाय कोणी राहणार नाही.